मित्रांनो राम राम. नेहमीची येतो पावसाळा आणि नेहमीची येते साहित्य संमेलन. दरवर्षी साहित्य संमेलन असतं, मराठी साहित्य संमेलन आपल्याला माहिती आहे मित्रांनो. आणि साहित्य संमेलन, मराठी साहित्य संमेलन आणि वाद हे एकमेकाच्या पाचवीला पुजलेलं आहे. असं म्हणतात की प्रत्येक संमेलनामध्ये काही ना काही वाद होतात. कोणाच्या अध्यक्षपदावर होतात, कोणाच्या वक्तव्यावर होतात. आणि साहित्यिक आणि राजकारणी हे एकमेकाच्या हातात हात घालून चालणारे लोक आहेत. हे किती जरी आरडत असले, किती जरी बोलत असले तरी सुद्धा साहित्य संमेलनामध्ये राजकारणी नसतात असं होऊच शकत नाही. आणि साहित्यिकच राजकारणी असतात बरेचसे, आता थोडेफार नसेल त्याच्यामध्ये, परंतु साहित्य संमेलन सर्वसामान्य जनतेत जोडलेलं आहे का, त्यात सर्वसामान्य लोक त्यामध्ये सहभागी घेतात का, हा अनेक प्रश्न आहे. परंतु आपल्याला त्यावर न चर्चा करता साहित्य संमेलनातून जो राजकीय वाद उफाळला ना मित्रांनो, आपल्या शिवसेनेच्या नेत्या उपसभापती डॉक्टर नीलम गोरे यांनी जे काय प्रकारे वक्तव्य केलं, त्याच्यातून त्यांच्या मुलाखतीदरम्यान जे काही खांडेकर आणि प्रवीण बद्रीकर का काय आडनाव आहे त्यांचं, बद्रापूरकर, प्रवीण बद्रापूरकर यांच्या संदर्भात जे काही मुलाखत झाली त्याच्यातून जो वाद उद्भवला मित्रांनो, त्यावर त्या संदर्भात थोडीशी चर्चा करू. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. खरं म्हणजे आता साहित्यिक लोक राजकारणाजवळ इतकं राजकारणाशी इतकं फटकळून वागतात किंवा काहींचे मैत्रीपूर्ण संबंध असतात आणि राजकारणीय लोकांशिवाय साहित्य संमेलन यशस्वी होईल असं पण नाही मित्रांनो. कारण त्यांना अनेक प्रकारची मदत असते, शासकीय, आर्थिक, सगळी प्रशासकीय सगळी मदत या साहित्य संमेलनाला आवश्यक असतात त्या संदर्भात. त्यामुळं ह्या लोकांचे राजकीय लोकांची लागेबाधे असतात, संबंध असतात आणि म्हणजे मैत्रीपूर्ण पण असतात, ह्या सांगायचं तात्पर्य म्हणजे. तर मित्रांनो, जो काय वाद झाला त्याच्यातून जे काय मर्सिडीज एक पदासाठी दोन पदासाठी मर्सिडीज द्यावं लागतात किंवा एखादं पद घेण्यासाठी उध्दव ठाकरे साहेबांना काही द्यावं लागते, चिरीमिरी द्यावं लागते किंवा काय द्यावं लागतं, हे ते बोलले मित्रांनो. त्याच्यातून मोठा गदारोळ झाला आणि उद्धव ठाकरेवर बोलल्यानंतर सगळी पुरोगामी मंडळी खवळून उठली. साहित्य संमेलनामध्ये असं होऊच नाही, मान्य त्यांचे संमेलनाध्यक्ष, स्वागताध्यक्ष शरद पवार साहेब म्हणे, राऊत साहेब बरोबर बोलले, तिथं राजकीय अड्डा नव्हता वगैरे वगैरे. तर राजकीय अड्डा नव्हता तर जे काही प्रश्न विचारणारे होते खांडेकर किंवा ते आणखीन प्रवीण भाऊ, त्यांनी हे प्रश्न विचारायलाच नको होते ना. म्हणजे बरोबर आहे का नाही? आता समोरच्या व्यक्तीला जर तुम्ही खोदून खोदून विचारित असेल तर ते बोलणारच. आणि राजकीय मंडळी अशा संधीचा फायदा घेण्यात एकदम तरबेज असतात. त्यामुळं नीलमताई बोलल्या किंवा ती काही चुकीचं असेल नसेल, परंतु राजकीय बोलल्या त्यांचं बोलणं झालं, त्यांची चर्चा झाली. हे चुकीचं आहे असं मला वाटत नाही मित्रांनो, कारण प्रश्न विचारणाऱ्यांनी त्यांना त्या प्रकारचा प्रश्न विचारला म्हणून ते त्यावर त्या व्यक्त झाल्या. आता साहित्य संमेलनमध्ये आता त्यांनी सांगितलं अनेक प्रकारचे पुस्तकं लिहिले, काय लिहिलं, त्या तो गौण विषय आहे मित्रांनो. त्याच्यातून जे गदारोळ उठला, साहित्य संमेलनावरच आक्षेप घेण्यात आला. आपले महाप्रवक्ते, महाज्ञानी, विश्वप्रवक्ते संजय राऊत साहेबांकडून की हे जे काय साहित्य संमेलन भरवलं तेच पैसे देऊन भरवलं, तेच खोकी देऊन भरवलं वगैरे वगैरे. आणि मर्चडीजचा बाण इतका तीव्रतेने उध्दव ठाकरे साहेबांच्या सैन्याला लागला की पार तळागाळातले लोक सुद्धा डॉक्टर नीलम गोऱ्हेंच्या विरुद्ध दंड ठोकून उभे राहिले मित्रांनो. आता विचार करा, हे जे काय चिखलात दगड मारला नीलमताईंनी, त्याची सिंतोडे अनेक लोकांवर उडाले, त्यांच्यावर पण उडाले. लोक पण म्हणतात ना, तुम्ही जे पदं मिळवले तुम्ही किती मर्चडीज दिल्या, किंवा प्रश्न विचारण्यासाठी, लक्षवेधी विचारण्यासाठी तुम्ही पैसे घेतात वगैरे वगैरे. ते सुद्धा त्या आरोपातून म्हणजे त्यांच्यावर जी चिखलफेक झाली ते सुद्धा त्याच्यातून सुटलेलं नाही. तर मित्रांनो एक ध्यानात घ्या, कोणताही राजकीय पक्ष पैसे घेतल्याशिवाय उमेदवारी देत नाही. हे जवळजवळ सत्य. फार थोडे थोडे लोक असतात त्यांना तिकीटं मिळतात. आपल्या सतरंजी उचलण्यापासून मोठे झालेले कार्यकर्ते फार थोडे असतात, म्हणजे नगण्यच म्हणू आपण त्याला. तर अशा लोकांना तिकीटं मिळू शकतात. त्यात भाजपचा वरचा नंबर आपण लावू शकतो, परंतु भाजप पण धुतला तांदळाचा आहे असे नाही, तर त्यांना सुद्धा सगळे मॅनेजमेंट करूनच तिकीटं मिळत असेल असं मला वाटतं बरं का मित्रांनो. पण उध्दव ठाकरे साहेबांची क्रेडिबिलिटी ह्या संदर्भात तर मोठी प्रचंड आहे की त्यांना पैसे दिल्याशिवाय किंवा खोके दिल्याशिवाय तिकीट मिळूच शकत नाही किंवा पदं मिळू शकत नाही असं म्हणतात. म्हणजे सर्वसामान्य जनता सुद्धा म्हणतात की या 2-8 दिवसानंतर इलेक्शनच्या अगोदर, निवडणुकी अगोदर 8 दिवसात येतो, निवडणूक तिकीट मिळवतो. मग या सगळ्या गोष्टी कशाने होतात? देवाणघेवाण केल्याशिवाय होत नाही. आणि उध्दव ठाकरे साहेब ज्यावेळेस दुसऱ्यावर आरोप करतात किंवा नीलमताईवर आरोप करतात, मला विशेष वाटलं मित्रांनो, उध्दव ठाकरे साहेब स्वतः कधी अशा आरोपांना उत्तर देताना माझ्या तरी कधी पाहण्यात आलं नाही. पण नीलमताईच्या संदर्भात त्यांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स म्हणा किंवा त्या मीडियासमोर येऊन त्याच्यावर वक्तव्य केलं का असल्या <clears throat> आयऱ्या गैऱ्या लोकांशी मी बोलत नाही वगैरे वगैरे. तर मित्रांनो या सगळ्या गोष्टीमुळं जी काय चिखलफेक चालू आहे, म्हणजे आपल्या पक्षाच्या नेत्यांवर आरोप केल्यानंतर ती महिला आहे का कोण आहे का काय त्याचा सुद्धा हे लोक विचार करत नाही. आणि अगदी खालच्या स्तरावर आता मित्रांनो मला एक ह्या बातमीदारांचं पण विशेष वाटतं की याची जीभ घसरली, त्याची जीभ घसरली, पण संजय राऊत संदर्भात बोलत नाही ते यांची जीभ घसरली. ते पार काय नॉटी, हरामखोर, काय वेगवेगळे वेगवेगळ्या डिक्शनरीतून शोधून शब्द काढतात आणि समोरच्या व्यक्तीला करतात. त्यावेळेस जीभ घसरत नाही किंवा ते आपण काय म्हणू याच्यात नसतं, सभ्यतेला पांगून सभ्यतेला धरून असतं, परंतु तेच भाजपच्या नेत्यांनी किंवा इतर पक्षाच्या नेत्यांनी जर या संदर्भात वक्तव्य केलं तर ते असंवैधानिक असतं किंवा चुकीचं असतं, जीभ घसरलेली असते असं म्हणतात. तर मित्रांनो, हा सगळा मर्चडीज आणि आता ते अनेक प्रकारचे सांगितलं जातं मित्रांनो की मर्चडीजच्या पावत्या दाखवा, अमकं दाखवा, हे करा, एवढे पैसे हे केलं. पण या सगळ्या याला संजय शिरसाट साहेबांनी उत्तरं दिली, ते अगदी मजेशीर आहे मित्रांनो, त्याचं कोणी खंडन करू शकत नाही. म्हणजे उध्दव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यातले जे काही त्यांच्या वाट्याला आलेले मंत्रिपद, एक तर मुख्यमंत्री ते स्वतः झाले, नंतर त्यांच्या मुलाला एक मंत्रिपद दिलं, त्यानंतर जे काही अपक्ष दिले त्यांना पण हे दिलं. पण एखादा अपक्ष जेव्हा मंत्री होतो तो सहजासहजी होत नाही. त्यांनी राहुरीचे जे काय तनपुरे त्यांना प्रसाद तनपुरेंचे चिरंजीव प्राजक्त तनपुरे यांना मंत्रिपद मिळालं होतं, ते कशा प्रकारे मिळालं याचं माहिती दिली. म्हणजे त्यानंतर त्यांच्या विरुद्ध उभे राहिलेले जे काही उबाठा सेनेचे उमेदवार आहे त्यांना कशा प्रकारे तिकीट दिलं गेलं, वैजापूरचे बोरणारे म्हणून आमदार आहे त्यांच्या विरुद्ध जे उभे राहिले त्यांनी कशा प्रकारे उमेदवारी मिळवली त्याचं उदाहरण दिलं. म्हणजे जेव्हा तुम्ही दुसऱ्यावर आरोप करताना मित्रांनो, मग अशा अनेक प्रकारच्या गोष्टी होतात की लोक बोलायला सुरुवात करतात. तसंच नीलमताईंच्या विरुद्ध सुद्धा म्हणजे <clears throat> जे त्यांच्या संघटनेतले लोक आहेत ते सुद्धा अनेक प्रकारचे नीलमताईंवर आरोप करायला लागले. आता सुषमाताईंनी तर ते त्यांना कोर्टात खेचण्याची तयारी सुरू केलेली आहे. आता कोर्टात गेल्यानंतर काय होईल काय नाही हा पुढचा विषय मित्रांनो. पण ज्यावेळेस तुम्ही असे एकमेकावर आरोप करतात ना त्यावेळेस आपल्यावर सुद्धा त्याचे शिंतोडे पडतात, हे लक्षात घ्यायला हवं मित्रांनो. आणि नीलमताईंनी जी काही आरोप प्रत्यारोप सध्या चालू आहे त्याच्यामुळं साहित्य संमेलन राहिलं बाजूला, त्याच्यातले काय जे काही चांगल्या चांगल्या गोष्टी त्या राहिल्या बाजूला आणि हे गोष्टी उफळून आल्या. साहित्य संमेलनातून साहित्याची चळवळ कशी उभी राहील किंवा आपल्या मराठी भाषेचा दर्जा म्हणा किंवा मराठी भाषा तळागाळापर्यंत साहित्यिक, तसं मराठी सगळेच बोलतात, परंतु अजून त्याला दर्जा कसा प्राप्त होईल, जे का आज आपण शासकीय याच्यामध्ये बघतो अनेक ठिकाणी इंग्लिश लागतं, तिथं मराठीचं कसं होईल, कोर्टातलं कामकाज मराठीमध्ये कसं होईल, जे काय वेगवेगळ्या मराठीला जास्तीत जास्त स्पेस मिळेल कसं मिळेल या संदर्भात चर्चा करायला हवी होती, परंतु ते राहिलं बाजूला. किंवा जे साहित्यिकांनी भाषणं केले पुरोगामी पुरोगामी काय त्यांच्या स्वागताध्यक्ष संमेलनात अध्यक्षांनी, त्या ताईंनी, त्या संदर्भात पण चर्चा, ते ह्या सगळ्या याच्यामुळं त्यांचं ते भाषण दबलं गेलं ना. साहित्यिक लोक जे काय वेगवेगळे भाषणं करतात त्यांना स्पेसच मिळाली नाही. ह्याच साहित्य संमेलनातून फक्त आरोप प्रत्यारोपच समाजामध्ये पुढं आलं आणि त्यामुळं सामान्य जनता ह्या अशा साहित्य संमेलनापासून दूर जाऊ लागलेली आहे. त्याच्यापासून काही मिळत नाही ना. हे वाद उकरून काढून किंवा वाद करून त्यातून काय मिळणार आहे? एक वाद घालण्याचं एक नवीन प्लॅटफॉर्म ह्या राजकीय लोकांना मिळाला असं वाटतं मित्रांनो. हे साहित्यिक लोकांनी पण ध्यानात घ्यायला पाहिजे आणि राजकीय लोकांनी पण ध्यानात घ्यायला पाहिजे. आता ते जे पवार साहेब जे काही बोलले की प्लॅटफॉर्म चुकला वगैरे, खरं म्हणजे त्यांनी इतके प्रगल्भ मोठे नेते, त्यांनी सुद्धा साहित्य संमेलन नाही हो, तुमचाच एखादा साहित्यिक, मोठा साहित्यिक, दर्जेदार साहित्यिक किंवा ज्येष्ठ साहित्यिकाला ते स्वागताध्यक्षपद द्यावं, काय गरज आहे? म्हणजे राजकीय लोकांनी साहित्यिकांमध्ये लुडबुड करण्याची काय गरज आहे? खरं हे साहित्यिक लोकांनीच ठरवलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकीय लोकांनीच अशा जे काय सांस्कृतिक समारोह आहे त्यापासून स्वतःला दूर राहायला हवं. परंतु म्हणतात ना की राजकीय लोक किंवा साहित्यिक प्रसिद्धी कुठं मिळेल, आपला फोकस, कॅमेऱ्याचा फोकस आपल्यावर कसा होईल हे ते बघत असतात. त्याच्यामुळं आणि जे काय आचारसंहिता आपण जे म्हणू त्या साहित्य संमेलनामध्ये त्यांनी आखण्यात आली असेल, ते जे काय मुलाखत घेणारे वेगवेगळे लोक आहेत त्यांनी ती पाळायला नको का? त्यांनीच राजकीय प्रश्न विचारायला नको ना? हा विचार कोणी मांडत नाही. तर नीलमताईंनी एक शब्द बोलले, एक वाक्य बोलले, त्याच्यातून एवढा गदारोळ झाला. पण त्या दोघांनी जी काही मुलाखत घेतली त्यांनी कशाला असे प्रश्न विचारले? साहित्याबद्दलच त्यांनी विचारावा ना, ह्याबद्दल कोणी बोलत नाही मित्रांनो. म्हणजे जे काही त्याच्यावर फक्त ठोकाठाकी चालू आहे. नीलमताईला कशा प्रकारे घेरण्यात येईल किंवा साहित्यिक लोकांना कशा प्रकारे घेरण्यात येईल हेच बघितलं जातं. आणि मीडिया एक असं एक भ्रामक झालेलं आहे मित्रांनो. समाजाला काय हवं काय नाही ते कधी बघत नाही. फक्त आपला TRP कसं वाढेल आणि याच्यातून आपला चॅनल जास्तीत जास्त कसा लोकांपर्यंत जाईल, भांडणं दाखवून किंवा एकमेकाचे वाद दाखवून, हे काय बोलले प्रतिक्रिया घेऊन. परंतु याच्यातून आपलं साहित्य प्रेम कसं वाढेल जनतेमध्ये. आज जे काही नवीन पिढी आहे वाचन संस्कृतीपासून दूर गेलेली आहे, त्यांना वाचन संस्कृतीपर्यंत आणण्यासाठी काय केलं पाहिजे हे मीडिया पण बघत नाही आणि साहित्यिक लोकसुद्धा किंवा राजकीय लोकसुद्धा यावर चर्चा करत नाही. म्हणून असे जे साहित्य संमेलन आहे ते सर्वसामान्य जनतेपासून दूर चाललेले आहे मित्रांनो. म्हणजे विचार करा, 98 साहित्य संमेलन झाले, त्याच्यातून <clears throat> अनेक प्रकारचे वाद प्रत्येक साहित्य संमेलनामधून आपल्याला पाहायला मिळतात आणि सामान्य जनतेला काय मिळालं त्याच्यातून? आता अनेक लोक म्हणतील की एवढे एवढे विचार मिळाले, पुस्तकाचे प्रदर्शन मिळालं, हे केलं, पण ते जाणारे लोकसुद्धा ठराविक आहे. वाचन संस्कृती कुठे आहे?
मोबाईलमुळं म्हणा किंवा सोशल मीडियामुळं म्हणा किंवा इंटरनेटच्या प्रगतीमुळं म्हणा, <clears throat> जे काही नवीन पिढी आहे ती तर वाचन संस्कृती लोपच पावलेली आहे. त्यासाठी काय करणार आहोत? साहित्य संमेलन काय करणार आहे, राजकीय लोक काय करणार आहे? जे काय आज आपण बघतो की गावागावात ग्रंथालय हवं ते पण मिळत नाही. जे पेपर मिळायचे पहिले गावागावात ते सुद्धा आता पेपराची वृत्तपत्राची खप इतका कमी झालेला की काही दिवसांनी पेपरसुद्धा बंद पडताय काय असं होईल, ते सुद्धा मोबाईलवर आपल्याला डिजिटल वाचावं लागणार आहे मित्रांनो. म्हणजे असं इतकी साहित्याची शोकांतिका होत असताना राजकीय लोकांनी एकमेकावर चिखलफेक करणं किंवा साहित्यिकांनी अशा लोकांच्या मुलाखती घेऊन त्याच्यातून त्याला खतपाणी घालणं हे कितपत योग्य आहे मित्रांनो? बरोबर आहे की नाही? साहित्य संमेलन होत राहावं, परंतु जी काय आपली वाचन संस्कृती आहे, जी काय मराठीचे दर्जेदार साहित्य आहे, नवीन नवीन लेखक कवी यांना व्यासपीठ मिळते, ते झाकाळून जातात, यावर कोणी विचार करत नाही मित्रांनो. हीच मोठी खंत आहे. म्हणून हे साहित्य संमेलन लोकांपासून दूर जात आहे असं मला वाटतं मित्रांनो. बघा, आपल्याला जर वाटत असेल, विषय जर आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.